जमीन खरेदी करताना कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यायला हवी? मित्रांनो, आपल्याला जी जमीन खरेदी करायची आहे त्या जमिनीचे मागील पन्नास वर्षापर्यंतचे सातबारा उतारे काढून घ्यावे. त्यानंतर त्यावरील सर्व फेरफार नोंदी तपासून पाहाव्यात. मग चालू सातबाऱ्यावरील इतर हक्कामध्ये अन्य कोणाची नावे आहेत का ते तपासून घ्यावे. इतर हक्कामध्ये जर जमीन मालकाव्यतिरिक्त इतर कोणाचे नाव असेल तर ते सातबाऱ्यावर का आहे, कसे आले, या जमिनीमध्ये त्या व्यक्तीचा काय हक्क आहे याची माहिती घ्यावी. त्याचबरोबर सातबाऱ्यावरील भोगवटादार वर्ग अथवा धारणा प्रकार कोणता आहे तो नीट बघून घ्यावा. आपण जी जमीन विकत घेणार आहोत ती वडिलोपार्जित आहे किंवा खरेदी घेतलेली आहे ते बघावे. जर समजा ती जमीन वडिलोपार्जित असल्यास वारस पडताळणी करावी व जर खरेदी घेतलेली असेल तर रजिस्टर खरेदी खत केलेले सर्व पेपर्स दस्त एखाद्या चांगल्या वकिलाला अथवा तज्ज्ञाला दाखवून व्यवस्थित तपासून घ्यावे. जमीन वडिलोपार्जित म्हणजेच एकत्र कुटुंबाची असेल तर त्यामधील वारस बहिणींना जाणून बुजून डावलण्यात आले आहे किंवा नाही त्याबाबत चौकशी करावी. बहिणींचे हक्क सोडपत्र घेतलेले आहे किंवा नाही व वाटणीपत्र योग्यरित्या केलेले आहे किंवा नाही या गोष्टींची शहानिशा करून घ्यावी. जमिनीचा सर्च रिपोर्ट दस्त नोंदणी दुय्यम निबंधक कार्यालयामधून घेतल्यास आपणास मागील पन्नास ते साठ वर्षापूर्वीचे सर्व माहितीचे रेकॉर्ड्स बघायला मिळतील. जमीन वडिलोपार्जित अथवा वारस हक्काची असल्यास वारसाच्या नोंदी या कुटुंबातील वंशावळ पद्धतीने व्यवस्थित केलेल्या आहेत किंवा नाही, कोणता वारस चुकलेला अथवा राहिलेला नाही ना याची खात्री करून योग्य पडताळणी करून घ्यावी. महाराष्ट्र प्रदेश नगर रचना कायद्यातील तरतुदीनुसार प्रमुख शहरांसाठी विकास आराखडे तयार केलेले असून त्यानुसार आपले क्षेत्र कोणत्या झोनमध्ये आहे याची खात्री करून घ्यावी. उदाहरणार्थ शेती झोन, औद्योगिक झोन, निवासी झोन व इतर झोन. सातबारा उतार्यामध्ये जेवढे क्षेत्र नोंद केलेले आहे तेवढेच क्षेत्र त्या व्यक्तीच्या आठ अ उतार्यावर आहे किंवा नाही ते तपासून तेवढ्या क्षेत्राची पाहणी करावी व शक्य असल्यास ती जमीन मोजणी करून नंतरच त्या संदर्भात व्यवहार करावा. जमीन जर रस्त्यालगत असल्यास सार्वजनिक बांधकाम या विभागाकडून माहिती घ्यावी. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नियमानुसार रस्ता कोणत्या प्रकारचा आहे यावर रस्त्याच्या मध्यभागापासून क्षेत्र बाजूने सोडावे लागते. म्हणजे आपण जमीन विकत घेतल्यानंतर रस्ता सोडून आपल्या ताब्यात एकूण क्षेत्रापैकी किती क्षेत्र येईल याची माहिती मिळू शकेल. जमीन खरेदी करण्यापूर्वी वर्तमानपत्रामध्ये वकिलामार्फत जाहीर नोटीस दिल्यामुळे सदरच्या जमिनीवरील केलेला कोणताही व्यवहार, स्टॅम्प, नोटरी करार, प्रतिज्ञापत्र, काही हितसंबंध, बोजे याबाबत खुलासा होतो. त्यामुळे जमीन खरेदी करण्यापूर्वी वर्तमानपत्रात जाहीर नोटीस द्यावी व नोटीसची मुदत संपल्यानंतरच जमिनीचा व्यवहार करावा.
वकिलाने बनवलेला दस्त व्यवस्थित वाचून मगच त्यावर हस्ताक्षर करावे. जमिनीचा व्यवहार हा स्टॅम्प ड्युटी व Registration शुल्क भरूनच रजिस्टर खरेदी खतामार्फत करावा. जमीन खरेदी करण्यापूर्वी आपल्या माहितीकरता तहसील कार्यालय, दुय्यम निबंधक कार्यालय, नगर रचना कार्यालय, सार्वजनिक बांधकाम विभाग हे सर्व शासकीय कार्यालये आपल्या मदतीसाठी कार्यरत आहेत. त्या कार्यालयांमधून आपण जमिनीविषयी सर्व माहिती मिळवावी व मगच जमिनीचा रीतसर व्यवहार करावा, म्हणजे तुमची फसवणूक होणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, तसेच तुमच्या मित्रांबरोबर ही माहिती शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आमचा चॅनलसुद्धा नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर सबस्क्राईब बटनच्या बाजूला एक बेलचा आयकॉन आहे, त्यावरती सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या चॅनलवर येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशनसुद्धा तुम्हाला मिळतील. धन्यवाद मित्रांनो.